माझे नाव राजेंद्र गोरख ढोडरे, राहणार मुक्काम पोस्ट बोरद, तालुका तळोदा, जिल्हा नंदुरबार. मोबाईल नंबर 9922124522. माझ्याकडे 4 एकर जमीन आहे. मी कपाशी, ऊस, हरभरा व गहू असं पीक घेतो. 7-8 वर्षापासून मी जमीन करतो आहे. नंतर पहिले करत नव्हतो मी. अमोल पाटील सरांच्या यूट्यूबला व्हिडिओ बघितला मी, त्याच्यापासून हे तंत्रज्ञानाचे मला माहिती पडलं. मी या हरभऱ्याची लागवड 15 नोव्हेंबर रोजी केली होती. त्याच्यानंतर पाऊस आला, पण पावसात थोडं दाबलं गेलं, थोडंसं लेट उगालं. पण आता एकदम चांगलं वाण येते. या पाटील बायोटेकचं NPKconso आणि हिमांजली हे असं त्याची स्टेटमेंट केली मी. त्यामुळे चांगली उगवण शक्ती झाली त्याची. नोव्हेंबर महिन्यात जेव्हा पाऊस पडला तेव्हा असं वाटत होतं मला की हा प्लॉट येणारच नाही, पण पाटील बायोटेकच्या या तंत्रज्ञानानं एकदम चांगला प्लॉट तयार झालेला आहे. आता पाटील बायोटेकच्या माणसांना जेव्हाही फोन करतो ते लगेच रिप्लाय देतात मला आणि याच्यावर लगेच ते स्प्रे वगैरे हे करून देतात. तर एकदम चांगलं त्यांचं काम आहे. माझे क्षेत्र 2 एकर आहे. याच्यात कमीत कमी आता 15-16 क्विंटल तरी हरभरे यायला पाहिजे माझी अपेक्षा आहे. पण त्याच्यापेक्षाही जास्त येतील असं वाटतं आहे. मागच्या वर्षी मी केलं होतं तर मला 2 एकरात फक्त 10च क्विंटल हरभरे आले होते. मला या पाटील बायोटेकचा स्प्रेचा खर्च आलेला आहे 12-13 हजार रुपये आणि मला उत्पन्न लगभग लाख सव्वा लाखच्या वरती जाईल असं मला वाटतं आहे. मी सर्व शेतकऱ्यांना हेच एक निवेदन देईल की पाटील बायोटेकचं प्रोडक्ट्स वापरा, की त्यांचा कसाही गेलेला प्लॉट तो उभा करून देतात ते लोक. त्यांच्या तंत्रज्ञानामध्ये भरपूर हे म्हणजे पॉवर आहे त्याच्या तंत्रज्ञानामध्ये. तर माझी एवढीच विनंती आहे की तुम्ही ह्या पाटील बायोटेकच्या तंत्रज्ञानाला हे घ्या भाऊ, त्याचं नॉलेज घ्या आणि त्याचं तंत्रज्ञान वापरून बघावं एक वेळेस. माझ्या बाजूला एक प्लॉट आहे, एकच दिवसाची पेरणी आहे माझी, पण त्या प्लॉटमध्ये बुरशी आणि मररोगाचं प्रमाण दिसतं आहे. माझ्या प्लॉटमध्ये एकही मर दिसत नाही आणि बुरशीसुद्धा दिसत नाही आहे. एवढं भारी आहे पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान. माझ्या मागच्या वर्षाचा अनुभव आणि ह्या वर्षाचा अनुभव याच्यात फारच फरक आहे. तसेच पाटील बायोटेकचे सागर गवडे हे वारंवार माझ्या प्लॉटला भेट देतात, मला त्याची माहिती देतात. तरी पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान हे वापरायला पाहिजे शेतकऱ्यांनी.